पुस्तकांमधलं जे ज्ञान आहे ते वेगळं आहे आणि खूप डीपमध्ये सांगितलं जातं, जे सोशल मीडियावर नाही सांगितलं जात. सो खूप भारी वाटतं आहे, छान वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं आहेत.
थोर पुरुष आहेत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, शाहू महाराज, बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार आपल्याला वाचल्याशिवाय काहीच कळणार नाहीत.
सगळ्यांना आवाहन असेल की आपण सर्वांनी इथं या, कारण की वाचन संस्कृती वाढणं हे खूप महत्त्वाचं आहे. आत्ताच्या जनरेशनसाठी वाचन खूप गरजेचं आहे. वाचन संस्कृती कमी होत चालली आहे असं आपण म्हणतो, बट आपण काही विचार केला आहे की आपण हे संस्कार रुजवायला कमी पडतोय. त्यामुळे माझी सगळ्यांना विनंती आहे, स्पेशली पालकांना विनंती आहे, त्यांच्या नवीन मुलांना, नवीन जनरेशनना आपण हे पुस्तकांचं फेस्टिवल दाखवलंच पाहिजे.
अशा वेगवेगळ्या पद्धतीची पुस्तकं पहिल्यांदा बघायला मिळाली. त्या विशेषतः आध्यात्मिक जी पुस्तकं आहेत, म्हणजे भारतीय वेद, उपनिषद यावरची जी पुस्तकं ती पहिल्यांदा इतकी पुस्तकात मोठ्या प्रमाणात बघायला मिळाली मला.
सोशल मीडिया आणि आता आजकाल जे जे काय चाललंय की ते व्हॉट्सॲप नी जास्त एज्युकेशन आजकाल चालू आहे rather than reading. I think reading is very necessary. वाचणं खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे अशा महोत्सवां थ्रू आता पुस्तकं.
आपल्या सर्वांचं राजेशजी पांडे यांच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. एकदा पांडे सरांकरता मनापासून भरभरून टाळ्यांनी आपण त्यांना शुभेच्छा देऊयात, अभिनंदन करूयात. एवढं.
पुण्यातील फर्ग्युसन महाविद्यालयामध्ये भलं मोठं असं पुस्तक प्रदर्शन भरवण्यात आले आणि हे पुस्तक महोत्सव सुद्धा आहे. तर या पुस्तक महोत्सवामध्ये फक्त पुण्यातीलच नाही तर पुण्याबाहेरच्या अनेक पुस्तकप्रेमींनी याला भेट दिली आहे. तर जाणून घेऊयात पुस्तकप्रेमींच्या नक्की प्रतिक्रिया याबद्दल काय आहेत ते.
ॲक्च्युली मी फार पुस्तकं वाचत नाही, पण एवढी पुस्तकं बघून असं वाचायची इच्छा अशी जागी होते. खूप छान वाटतं आणि नवीन नवीन पुस्तकं, अशा विषयावर पण पुस्तकं आहेत ज्या विषयांचा आपल्याला ॲक्च्युली आपण सोशल मीडियावर शोधू शकतो, पण पुस्तकांमधलं जे ज्ञान आहे ते वेगळं आहे आणि खूप डीपमध्ये सांगितलं जातं, जे सोशल मीडियावर नाही सांगितलं जात. सो खूप भारी वाटतं आहे, छान वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं आहेत, मस्त वाटतं आहे.
तू इथून कुठलं पुस्तक घेतलं आहेस का, खरेदी केलं आहेस का?
अजून तरी नाही, पण मी असं सगळे पुस्तकांची व्हरायटीज बघते कसं आहे काय आहे, पण नक्कीच मी एखादं पुस्तकं नक्कीच घेईन मी आवडलं तर.
आजच्या तरुणांना मी एकच संदेश देऊ शकतो आजच्या पुस्तक महोत्सवाच्या निमित्त. आजचं पुस्तक महोत्सव म्हणजे एक अत्यंत छान उपक्रम आहे, कारण आजची तरुण पिढी हे जे आहे व्हॉट्सअपवरती पूर्ण भरकटून गेलेली आहे. आपलं व्हॉट्सअप झालं, पूर्ण काही ऑनलाईन गेम्स याच्यामध्येच भरकटलेली आहे. जे वाचनाची आवड हो अगोदर जशी होती ते आताच राहिलेली नाही, कारण जे आपले थोर पुरुष आहेत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, शाहू महाराज, बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार आपल्याला वाचल्याशिवाय काहीच कळणार नाहीत. आता सध्या वेळच भेटत नाही प्रत्येकाला आपापले मोबाईल घेऊन प- बाजूला कोण बसलं, इकडं काय चाललं हे काहीच चाल कळत नाही आपल्याला.
बांधव आहे.
म्हणून वाचन केल्यानंतरच आपल्याला पूर्ण विचार समजतील आणि वाचनातूनच आपल्याला एक आवड निर्माण होईल, जे जुनी संस्कृती होती ते आपल्याला समजेल.
माझ्या देशावर माझे प्रेम आहे. माझ्या देशातल्या समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या परंपरांचा मला अभिमान आहे.
म्हणून वाचल्याशिवाय आपण काही पुढे जाणार नाही.
त्या परंपरांचा पाईक होण्याची पात्रता माझ्या अंगी यावी.
वाचनाची हे अत्यंत गरज आहे.
मी लातूरचा आहे, पण मी पुण्यामध्ये असतो. मी व्यवसायाने मी वैद्यकीय प्रतिनिधी आहे, बट सुरुवातीपासून मला पुस्तकं हा विषय माझ्या अत्यंत जिव्हाळ्याचा विषय राहिलेला आहे. म्हणजे मी एक रसिक वाचक आहे असं म्हणलं तर चालेल. वाचनाची ही आवड मला माझ्या आजोबांपासून लागलेली आहे. माझ्याकडे अत्यंत वेगवेगळ्या प्रकारचे पाचशेहून जास्ती पुस्तकं मी खरेदी केलेली आहेत. मी खूप वाचतो. पुणे Pune Book Festival ला मी पहिल्यांदा भेट देतोय. अशा प्रकारचा स्पेशल वाचकांसाठीचा हा पहिला आणि माझ्या बघण्यामध्ये हा मला असं वाटतं आंतरराष्ट्रीय लेवलचा हा पुस्तक फेस्टिवल आज पुण्यामध्ये घडतोय. तर माझी नक्कीच सगळ्यांना आवाहन असेल की आपण सर्वांनी इथं या, कारण की वाचन संस्कृती वाढणं हे खूप महत्त्वाचं आहे. आत्ताच्या जनरेशनसाठी वाचन खूप गरजेचं आहे. वाचन संस्कृती कमी होत चालली आहे असं आपण म्हणतो, बट आपण काही विचार केला आहे की आपण हे संस्कार रुजवायला कमी पडतोय. त्यामुळे माझी सगळ्यांना विनंती आहे, स्पेशली पालकांना विनंती आहे, त्यांच्या नवीन मुलांना, नवीन जनरेशनना आपण हे पुस्तकांचं फेस्टिवल दाखवलंच पाहिजे. हे फेस्टिवल अशा पद्धतीने भरवलं गेलेलं आहे की यामुळे ॲटोमॅटिक पुस्तकांची आवड वाढेल. तर माझी सगळ्यांना अपेक्षा विनंती आहे की सर्वांनी या पुस्तक फेस्टिवलचा लाभ घ्यावा. निश्चित इथं वेगवेगळ्या प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम घडत आहेत, वेगवेगळ्या मान्यवरांना भेटण्यासाठी इथं वेगवेगळे मान्यवर आहेत. तर आपण सर्वांनी नक्कीच या पुणे फेस्टिवलचा आनंद घ्यावा आणि स आपली वाचन संस्कृती टिकवून ठेवण्यासाठी मदत करावी.
पॉलिटिकल आत्मकथा ज्या आहेत, राजकीय आत्मकथा, कुठल्या प्रकारचे तुम्हाला वाचायला आवडतात?
जसं आपण आत्ता चांगलं विचारलात की कुठल्या प्रकारची पुस्तकं, तर माझं माझं स्वतःची अशी ओन थॉट प्रोसेस आहे की माणसानी जे भेटेल ते वाचलं पाहिजे, कारण की कुठलंही पुस्तक व्यर्थ नसतं, त्यातून आपल्याला नॉलेज भेटत असतं. पण जर मग तुम्ही जर मला स्पेशली विचारलात तर मी ऐतिहासिक संदर्भ ग्रंथ आणि सर्व प्रकारचे पुस्तकं मी वाचण्या, राजकीय पुस्तकं पण मी नक्कीच चांगले वाचलेले आहेत, आत्मचरित्र खूप वाचलेले आहेत. मला गदिमांच्या कविता खूप आवडतात, कुसुमाग्रजांच्या कवितांचे पुस्तक मी वाचलेले आहेत. मी पु ल देशपांडेचा खूप मोठा चाहता आहे, त्यांची सर्व पुस्तकं मी वाचून काढलेली आहेत.
मी विश्वनाथ महाजन, विश्वस्त योग विद्यानिकेतन. योग विद्यानिकेतन हे पद्मश्री निंबाळकर सरांनी संस्थापित केलेली संस्था आहे. योग प्रचार आणि प्रसाराचं कार्य करते गेल्या पन्नास वर्षापासून. आज मी पहिल्यांदा पुस्तक प्रदर्शनात पुण्यात आलो आणि अशा वेगवेगळ्या पद्धतीची पुस्तकं पहिल्यांदा बघायला मिळाली. त्या विशेषतः आध्यात्मिक जी पुस्तकं आहेत, म्हणजे भारतीय वेद, उपनिषद यावरची जी पुस्तकं ती पहिल्यांदा इतकी पुस्तकात मोठ्या प्रमाणात बघायला मिळाली मला. त्याबद्दल आयोजकांचे खरोखर धन्यवाद. Thank you.
पुण्यात साधारणतः पस्तीस वर्ष माझं वास्तव्य आहे. एवढं प्रदर्शन मी पस्तीस वर्षात एवढं मोठं भव्यदिव्य असं कुठे बघितलं नव्हतं. या प्रदर्शनामध्ये लहान मुलांच्या पुस्तकांपासून योगावर, आध्यात्मिक साहित्यावर, त्याच्यानंतर खेळांवर अनेक विविध पुस्तकं मला इथे बघायला मिळाले. खूपच चांद चांगला उपक्रम आहे. धन्यवाद.
अ, माझं नाव श्वेता आणि मी इथेच पुण्यातनंच आले आहे. So it is a nice thing की या सोशल मीडियाच्या युगात you see so many people coming, reading and buying books.
जोरदार टाळ्या या सर्वांसाठी, त्यांच्या प्रशिक्षणासाठी. प्रशिक्षकांनी अत्यंत छान त्यांना प्रशिक्षण दिलेलं आहे.
So it's a very nice आणि उपक्रम तर छानच आहे that everyone is coming आणि the responses they are getting is very nice.
Pune पुस्तक महोत्सवामध्ये आपले सर्वांचं मी स्वागत करतो.
So it is nice that Pune is Punekars are showing so much response to book reading.
तुमचं मनापासून धन्यवाद.
So it's a nice thing. Being an avid reader myself, I feel very proud that so many people out here to buy books. So खूप छान उपक्रम आहे. So keep it up. I hope it comes up every year. मी स्वतः वाचते त्यामुळे आणि मला असं वाटतं की सोशल मीडिया आणि आता आजकाल जे जे काय चाललं आहे की ते व्हॉट्सॲप नी जास्त एज्युकेशन आजकाल चालू आहे rather than reading.
यानंतर लगेचच एक काश्मीरी नृत्य होईल आणि लगेचच पुढच्या कलर्स ऑफ इंडिया या कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे की ज्यामध्ये सिने अभिनेत्री Sonali Kulkarni, cine अभिनेत्री Sharvari Gemini's आणि अनेक कलाकारांचा सहभाग असणार आहे.
I think reading is very necessary. तो वाचणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे अशा महोत्सवां थ्रू आता पुस्तकं आहेत, so people are buying books.
यानंतर काश्मीरी नृत्याकडे वळूयात.
So खूप गरजेचं आहे. म्हणजे नुसतं व्हॉट्सॲप एज्युकेशन जी चालू आहे, व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटी म्हणतात, सो ते जे सोशल मीडिया थ्रू जे एज्युकेशन चालू आहे, it's a व्हेरी घातक आहे general for the young generation, Gen Z म्हणा किंवा whatever.
मैं कलाकारों को फिर से मंच पर आमंत्रित करता हूँ. colours of India कार्यक्रम होने के बाद Kashmiri नृत्य का कार्यक्रम होगा.
So I think being a millennial nineties myself, I think की गोईंग बॅक टू बुक्स, जे काय जुनं आपलं जुनं ते सोनं म्हणतो, तो बुक्स आणि रीडिंग आणि having hard copy in your no hands. आणि खूप पुस्तकं आहेत, म्हणजे इतकं प्रचंड आता मी बघितलं की असं वाटतं की एवढी पुस्तकं आहे घरी माझ्या, रादर एक लायब्ररी टाईप एवढी पुस्तकं माझ्या आईवडिलांनी स्वतः जमवलेली आहेत आणि the it is never ending. So I think वाचणं is very important. So getting educated through reading is very important than just you know WhatsApp आणि हे सगळं वाचणं. तो खूप छान वाटलं. So that is books is a you know like a must thing you should have.
Jammu Kashmir से आए तो फिर से एक बार जोरदार तालियों के साथ
Social media म्हणा किंवा ऑडिओ बुककडे जास्त क्रेज आहे, तर तुम्हाला काय
I know.
इस कश्मीरी गीत संगीत में हम लोग
वाटतं, म्हणजे पुस्तकं वाचायला पाहिजेत की तुमचा कशाकडे कल आहे?
नाही, मला मी तेच म्हटलं, मला हार्ड कॉपी प्रेफर करते. मी I even have some soft copies in my own phone, म्हणजे मी डाउनलोड करून ठेवते.
झुमरांग हो जाए.
तर आजकाल असं ते पण आहे, ॲप्स आहेत certain. So it's a good thing की on the go you can read. मग काही काही लोकांना हे खूप टॅकी वाटतं की हे कॅरी करणं अवघड आहे, पण मला असं वाटतं छोटंसं पुस्तकं मिळतात तर एक one book you can carry even while travelling also.